नवरात्रीच्या दिवसात घटस्थापना करायची ही प्रथा आपल्या महाराष्ट्रात पहिल्यापासून चालत आलेली आहे आणि या घटात जितक्या प्रमाणात धान्य उगवतं तेवढी घराची भरभराट होते. धन धान्य सुख समृद्धी तितक्या प्रमाणात आपल्या घरात वाढत असते असं याचं महत्त्व आहे. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की पारंपरिक पद्धतीनं अगदी पुरातन काळापासून आपल्याकडे चालत आलेल्या रीतीप्रमाणे घट कसे बसवायचे आणि घट बसवताना हिरवागार भरगच्च असा घट कसा उगवून येईल, त्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पारंपरिक पद्धतीनं घट बसवताना घट हा कसा असावा आणि त्याच्यासाठी कसल्या प्रकारची वावरी वापरायची असते तर ते मी आता तुम्हाला सांगते. घट हा अगदी मोठाही नसावा आणि एकदम छोटाही नसावा, कारण कसं असतं की नारळाची साईज मोठी असते आणि नारळाचं वेट त्या घटाला पेललं पाहिजे, म्हणून तो घट अगदी छोटाही घ्यायचा नाही आणि इतकाही मोठा घ्यायचा नाही की त्याच्यामुळं कडेने जे आपण पेरलेलं धान्य असतं तर ते व्यवस्थित उगवणार नाही. त्यामुळं घटाची साईज ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित बघून घ्यायची. आता त्याच्यावरती ठेवायचा नारळ, तर नारळ ही बघून घेताना व्यवस्थित घ्यायचं की आपला घट केवढा आहे आणि त्याच्यावरती केवढा नारळ बसू शकतो. कारण कसं असतं, आपण घट बसवतो आणि त्याच्यानंतर त्या नारळाच्या वजनानं एखाद वेळी घट कलू शकतो. धान्य जसं उगवेल जशा त्याच्या मुळ्या पसरतील तसा तो घट कलू शकतो. असं काहीतरी होऊ नये म्हणून घट घेताना किंवा नारळ घेताना आपण व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण घटासाठी जी माती वापरतो तर ती माती कुठली वापरायची. जर तुम्ही गावाकडे असाल तर तुम्ही रानातूनच माती आणणार आहात हे माहिती आहे मला, आणि रानातली माती ही पोषक असते, त्याच्यात जी लागणारी घटकद्रव्य असतात जी ज्याच्यामध्ये धान्य व्यवस्थित उगवून येतं अशी माती आपल्याला गावाकडे मिळून जाते. पण जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला विकत माती घ्यावी लागते आणि ती माती चांगली असते, पोषक असतेच असं नाही. तर तुम्हाला जर सिटीमध्ये जर तुम्ही राहत असाल तर जिथे पूजाचं साहित्य भेटतं अशा दुकानामध्येही आता ही वावरी विकत मिळते, तर ती तुम्ही विकत घेऊ शकता. आणि ज्या वेळेला आपण ही वावरी किंवा जी माती आहे ती घरी आणतो त्याच्यानंतर आता थोडे पावसाळ्याचे दिवस आहेत तर ती माती अगदीही ओली असते. इतकी ओली माती ठेवायची नाही. तुम्ही फॅन खाली तुम्ही व्यवस्थित सुकवून घेऊ शकता आणि ती व्यवस्थित चाळून घेऊ शकता. तुम्ही खूप ठिकाणी ऐकलंही असेल तर माती चाळून घेतली तर त्याच्यामध्ये धान्य व्यवस्थित उगवत नाही किंवा ती माती चिकट होते. हो, त्यांचं बरोबर आहे. म्हणून या मातीमध्ये काय करायचं, अगदीच चाळून घ्यायची नाही असं नाही.
त्याच्यामध्ये कचरा असतो, त्यामुळे तुम्हाला तर ती साफ करून घ्यावीच लागेल. पण त्याच्यामध्ये जर तुम्ही सिटीत राहत असाल तर तुमच्याकडे जर खाली गार्डन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मातीचे खडे वगैरे मिळतील, तर ते खडे वगैरे मिक्स करून घ्यायचे. आणि जर तुम्ही गावाकडेच असाल तर मातीमध्ये खडे वगैरे तुम्हाला मिळून जातील. असे मातीचे जाड जाड खडे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि अशी माती आपण घटासाठी वापरायची आहे. काळीभोर आणि एकदम ओलीही नाही आणि एकदम फडफडीत सुकलेलीही माती वापरायची नाही. आता सांगते की घट कसा उगवायचा. तर एक पत्रावळी घ्यायची, त्याच्यामध्ये जाडसर असा मातीचा पहिला लेअर लावायचा. त्याच्यानंतर आपण जे काही सप्तधान्य किंवा 9 प्रकारचं धान्य घेतलेलं आहे तर ते मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जे काही त्या धान्यामध्ये जर सातू असतील ना तर ते अशाप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावरती खोचून घ्यायचे. त्याचं टोक हे वरती यायला पाहिजे. अशा पद्धतीनं खोचून घ्यायचं आणि राहिलेलं जे धान्य आहे, कुठल्या प्रकारचं धान्य वापरायचं याच्यासाठी मी एक अगोदर व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये मी दाखवून दिले. नंतर मका जर तुम्ही घेतलेल्या धान्यामध्ये असेल तर ती मका ही अशाच पद्धतीनं पेरून घ्यायची. मकाचा लाल भाग जो आहे तो खाली खोवायचा आणि त्याचा पांढरा भाग असा वरती ठेवायचा. अशा पद्धतीनं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही मका थोड्या थोड्या अंतरावरती लावू शकता. त्याच्यानंतर जे तुमच्याकडं दुसरं धान्य असेल, गहू, ज्वारी, मूग, जे काही तुमच्याकडं असेल तर ते थोड्या थोड्या अंतरावरती अगदी हलक्या हातानं असं पसरवून द्यायचं. तुम्ही हे धान्य पसरवून दिल्यानंतर त्याच्यावरती आणखी एक मातीचा थर लावायचा. तो मातीचा थर अगदीही दाटसर नाही ठेवायचा, अगदी थोडा थोडासा विरळ असा मातीचा थर द्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याकडं जे धान्य आहे त्याची आणखी एक लेअर द्यायची. असे 3 लेअर द्यायचे. शेवटची ज्यावेळी तुम्ही लेअर देता त्याच्यावरती पुन्हा माती पसरवायची आणि त्याच्यावरती पाणी शिंपडायचं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळी आपण या मातीमध्ये घट ठेवतो तर तो घट खालीपर्यंत असा दबला गेला पाहिजे, इतपत माती वरती ठेवायची. कारण कमी जर तुम्ही छोटा जर लेअर दिला तर तो घट डगमगू शकतो आणि अगदीही जास्त द्यायचा नाही. तुम्हाला तो अंदाज येऊ शकतो की घट व्यवस्थित मातीमध्ये बसलेला आहे, या लेवलपर्यंत तुम्हाला 3 लेअर द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला घटामध्ये पाणी ओतायचं आहे. तुम्ही घटात पाणी ओतता तेच पाणी खालच्या मातीमध्ये ओतायचं नाही. तेच पाणी ओतायचं नाही याचा अर्थ असा की तुम्ही जसं एक धार लावता अशी धार लावायची नाही. हातामध्ये पाणी घ्यायचं आणि ते मातीवरती शिंपडून द्यायचं किंवा एखाद्या फुलाने तुम्ही शिंपडू शकता. माती जास्त ओली करायची नाही. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की घट बसवताना तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये जे मातीचे होल्स असतात का नाही ते मोकळे होतात.
आणि आतमधलं पाणी जे घटामध्ये आपण ओतलेलं असतं ते झिरपून झिरपून ही माती ओली होत असते. त्यामुळं दररोज पाणी घटाला देताना तुम्ही दिवसातून 2 वेळा किंवा 3 वेळा द्यायचं नाही. सकाळी आपण दिवाबत्ती करताना एकदाच पाणी शिंपडायचं, तेही अगदी छोटं, अगदी थोडं, कारण घटातलं पाणी हे ऑलरेडी झिरपत असतं, माती ओली झालेली असते. जर त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर ते तुमचं धान्य आहे ते कुजू शकतं किंवा घटाला बुरशीही लागते. भरगच्च असा व्यवस्थित घट उगवत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी मी सांगायला विसरले, त्यामध्ये घटामध्ये जे आपण बी रुजवायला घेतो, जे धान्य घेतो ते किडकं असता कामा नये. आपण जे खायला धान्य वापरतो तेच धान्य घ्यायचं, कुचकं किडकं धान्य घ्यायचं नाही, कारण ते व्यवस्थित उगवून येत नाही. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही घट लावा, तुमचा घट 100% भरगच्च हिरवागार हा उगवणारच. पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही. धान्य जर व्यवस्थित उगवून आलं नाही तर आपल्यालाच वाटत असतं की आपल्यालाच काहीतरी निगेटिव्ह गोष्टी वाटतात की अरे माझं धान्य का नाही नीट उगवलं, अरे काही वाईट होणार आहे का, अशा गोष्टी आपल्या विनाकारण मनात येतात. पण त्याचं रिझन हे खरं तर वेगळंच असतं. तुम्ही घट बसवताना कोणत्या प्रकारे बसवताय, तुम्ही घट बसवताना कोणती काळजी घेताय हे जर तुम्हाला माहीत असेल, मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित घट बसवला तर 100% तुमचा घट हा चांगलाच येणार याची मी खात्री देते. अगोदरच्या काळात कसं असायचं की लोक रानातून माती विकत आणायचे, त्याच्यातलं ताजंच धान्य घरचं असायचं, त्यामुळं घट चांगले उगवून यायचे. त्यामुळे लोकं म्हणायचे की अरे वा, घट चांगला उगवला, आता माझ्या घरात चांगलीच प्रगती होणार. पण आता जर असं झालं नाही तर आपल्याला वाटतं की आपल्या घरात काही होणार तर नाही ना, आपला घट असा का उगवला, ह्या नवरात्रीच्या दिवसात देवीचं वास्तव्य घरात असतं तर देवी आपल्यावरती नाराज नाही ना, कुलदेवतेचा काहीतरी अपशकून तर नाही ना, असे तुम्ही विचार डोक्यात आणू नका. फक्त घट बसवताना जी काही काळजी घ्यायची आहे ती प्रॉपर घ्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुमच्याही घरात धन धान्य याची बरकत होईल. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण माझे नवनवीन व्हिडिओज लवकरच तुमच्याजवळ पोहोचतील. धन्यवाद.